JNPA Maharashtra आणि समाज विकास संस्था उमरगा, जिल्हा धाराशिव, महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही फॉरेस्ट विभाग यांना महिंद्राच्या दोन फोर व्हीलर आम्ही त्यांना स्वाधीन करत आहोत. खरं तर आनंद वाटतो की या भारतभूचं वैभव वाढविण्यासाठी फॉरेस्ट विभागाचं खूप मोठं योगदान आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणचा अभ्यास केला आणि महाराष्ट्रामध्ये टॉप वन काम करणारं हिंगोलीचं वन विभाग हा आमच्या निदर्शनास आला आणि JNPA आणि समाज विकास संस्थेला असं वाटलं की यांच्या अडचणीमध्ये, यांच्या साहित्य साधनामध्ये आपलाही थोडासा खारीचा वाटा असायला पाहिजे. म्हणून आज महिंद्राच्या दोन गाड्या आम्ही हिंगोलीच्या फॉरेस्ट विभागाला प्रदान करत आहोत. त्यांनी त्या स्वीकाराव्या अशी त्यांना विनंती करतो. मनापासून धन्यवाद साहेब.